कल्याण अहिल्यानगर महामार्गावर खामुंडीजवळ भीषण अपघात, तीन जणांचा मृत्यू, पंचवीस ते तीस मजूर जखमी. कल्याण अहिल्यानगर महामार्गावर खामुंडी परिसरात आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. बनकर फाटा येथील मजुरांना घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाला एका टँकरने जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून पंचवीस ते तीस मजूर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी उच्चस्तरीय रुग्णालयात हलवण्याची शक्यता आहे. जखमींची नावे पुढीलप्रमाणे: कांताबाई किसन मुंडे, अरुणा पांडुरंग बगाड, बगाडवाडी, नयना मोहन तळपे, मांडवे, पारुबाई बाळू मुंडे, मांडवे, फालाबाई महादू भोईर, बगाडवाडी, फासाबाई दत्तात्रय भवारी, बगाडवाडी, योगिता हरीश भोईर, बगाडवाडी, शैला रामदास बगाड, बगाडवाडी, वैशारी संतोष गोंदके, स्वाती संजय भोईर, बगाडवाडी, छाया संतोष नाडेकर, बगाडवाडी, योगिता सूर्यकांत साबळे, बगाडवाडी, कांता केलास वाघ, पाचघर, उषा संजय कोंढारे, फोपसंडी, संगीता शंकर. ला.